येऊन येऊन येणार कोण?
नारायण भाऊ शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
नारायण भाऊ शिवाय आहेच कोण?
नमस्कार, नमस्कार मिस्त्री, नमस्कार.
नमस्कार नमस्कार मिस्त्री. हे आपले नारायण भाऊ election ला उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे वस्तारा. वस्ताराच्या चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड मताने विजयी करा.
हो, तुम्हालाच मतदान वस्त्राला.
चालते चालते मिस्त्री, एक नंबर.
येऊन येऊन येणार कोण?
नारायण भाऊ शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
नारायण भाऊ शिवाय आहेच कोण?
आउट नाही, आउट नाही रे, आउट नाही. अरे बघ मी काय सांगतो, लका ही बॅट निसाडली म्हणून उलटी बॅट करून सिक्स मारून जाऊ तुम्हाला नुसतं दांड्यान.
मारून दाखव की बघू, मी बॉल टाकतो फास्ट.
टाक टाक फास्ट टाक, यार्कर टाक, नाही मलिंगा हो जा तू. बघ आता सिक्स कसा आहे.
बघू बघू. बाबू
टाक टाक, तुला धावतो.
बाबू.
येऊन येऊन येणार कोण?
भाऊ शिवाय आहेच कोण?
काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं? उठा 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 उठा.
अहो, नेतं उचला, मला बॅट लागली.
बॅट लागली. अरे कुणी अरे कुणी बॅट मारली ना? त्याला धरा आणि घेऊन ये इकडे.
अहो नेतं, तुम्हाला बॅट लागलेली दिसली म्हणून मी जीवाचं रान करून तुमच्या अडवून तुम्ही बॅट अडवल्या. तुमच्यासाठी काय पण नेतं, काय पण.
अरे तू का भेलायस इधर? चल, घेऊ नको, घेऊ नकोस, मी आहे. अरे त्याला धरून ना, धरून ना. कुणी बॅट मारली बघ. अरे, पकड पकड.
मी मी होय. अरे तू- मी नाही बॅट मारली अरे मी मी नव्ह. नव्ह रे. मी नव्ह.
अरे काय रे सापळे त्या बॅटा मारतोस?
नाही होत नाही.
नाही काय नाही.
मला मारलं. एक मत तुम्हाला देणार नाही. माझ्या घरात सतरा मत आहे ती. तुम्ही मला मारला असला उमेदवार असतो.
अरे सुमित, अरे सुमित थांब, अरे सुमित तसं करू नका, थांब माझं.
अरे जा.
अरे जाऊ रे जाऊ रे, अशी छप्पन मत माझ्याकडे आहेत.
अहो नेतं, असं करू नका. निवडणुकीत एक एक मत महत्वाचं आहे. जाऊन त्या तुमच्या पाया पडा आणि मत मागा. एक एक मत लय महत्वाचं आहे. निवडणूक लय महत्वाची असते. चला लवकर जाऊया त्याकडे आपण, चला. अरे थांब, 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 थांब,
तुझ्या पाया पडतो.
कशाला आता थांब.
असं नाही रे बाळा.
अहो नको नको नको.
नको नको.
यंदा नाही मुस्कान मारायला आम्हाला कानावर मारले त्याच्या.
अरे एवढ्या का होते माफ कर नेत्याच्या अंगावर सायकल अरे नेते त्या बांबलेच्या आईला नेत्याच्या अंगावर सायकल घातलेल्या का?
अगं, I, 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 I ग,
कसलं तुमचं लक्ष आहे का काय रे? चला चला नेत.
नग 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 नग, आता कुठं नग, मला संदीप डॉक्टर माझी चकती सरकली या.
काय झालं नेत? अरे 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 अहो पण सहा नंबर वार्ड राहिला आपला.
राहू द्या, उद्या बघू.
येऊन येऊन येणार कोण?
येऊन येऊन येणार कोण?
कोण म्हणतं येत नाही?
आल्या का मला पैसे दिले, पैसे दिले ती. अरे जोरात आरडा की अशी घरातली माणसं झोपलेली उठली पाहिजे ती. हा जोरात आरडा.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? विरोधकांना एकच भीती.
जीवन भाऊ पक्ष बदलणार किती?
विरोधक
तसं ना होय.
हा, असं असतंय.
तसं ना होय.
हा, पक्ष बदलला.
तो म्हणतोय जीवन भाऊ किती लेट नाही येणार. हा, सव्वा लाखाने येणार आहे आपण.
काय सांग? चला मग पुढचं घर कोणाचं आहे तो प्रचार करूया.
चला, चला.
या आवाज.
अरे येऊन येऊन येणार कोण? एकच नाव, अरे एकच नाव.
आहे का कोण? साहिल, अरे बाहेर ये.
आलो आलो आलो. हा बोला की.
बघ, यंदा आमदारकीला मी उभा राहिलो या.
हा बर.
तर हे आपलं चिन्हाई खोर, खोऱ्यामोरच बटन दाबायचं, सगळ्या गल्लीतलं मतदान आपल्याला द्यायचं.
बर, हा.
बघ, एकदा का मला तुम्ही निवडून दिलं जनतेनं, मी आमदार झालो की पाच वर्ष खोऱ्यानंच पैसा पडतो.
हा. हा.
अरे म्हणजे हा, पैशानं खोरा नो नो नो. अरे म्हणजे गावातल्या सगळे घाण कचरा ह्या खोऱ्यानं काढतो.
अहो पण मला सांगा, पाच वर्ष झालं ते गटार तुंबलंय, त्यातली घाण कोणी काढले नाही तेवढे काढा किती.
हा. हा. मी
मग कोणी आम्ही काढू का? तुम्हीच काढली पाहिजे की.
कोण काढायची?
आपणच काढली पाहिजे.
आता घेतलंय खोरं तर काढा.
पण मतदान करायचं फिक्स.
हा करणार की, काढा तेवढं.
लक्षात ठेवायचं खोर.
येऊन येऊन येणार कोण?
जीवन भाऊ
नाल्यातली घाण काढणार कोण? अहो काढलीच पाहिजे, निवडून यायचंय आपल्याला.
सतरा मत तुझ्या घरात आहे ती.
मग
मग
अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? नाल्यातली घाण काढणार कोण?
आता किती वर्ष तुंबलंय.
अरे कोण म्हणतं येत नाही?
बस बस साहिल्या, उद्या आणखीन गडी लावून देतो. जातो, चला रे, करा चालू.
अरे येऊन येऊन येणार कोण?
जीवन भाऊ
येऊन येऊन येणार कोण? नाही. एकच भाव, अरे एकच भाव. अरे इकडं आला, तिकडं आला.
हे चिरपा इथं.
ए इथे कार्यकर्त्यांची चुटका कंप्लीट.
आपलंच घर आहे, आपलाच पक्ष आहे.
हा
हा चिरकी घर, चिरकी चिरकी तिथं आपल्याच कार्यकर्त्याचं घर आहे. अरे पाडतो तुला, आत्ताच पाडतो शिव मला, आत्ताच पाडतो तुला. काय हा इथे गटार साफ करायला होती ती माणसं, काय करायला होती ती? ए, चालू करा.
अरे कोण म्हणतं येत नाही? गटारीतली घाण काढून आला.
चला, चला
या की मग. अरे येऊन येऊन येणार कोण?
जीवन भाऊ शिवाय आहेच कोण?
बघा, हे आपलं चिन्ह आहे खोर. या खोऱ्या पुढचं बटन दाबायचं. मी निवडून आमदार झालो की नाही, काय घाण कुठं काय राखत नाही. हा हे घ्या बरं का, लक्षात ठेवायचं खोर. द्या घोषणा.
अरे येऊन येऊन येणार कोण?
जीवन भाऊ शिवाय आहेच कोण?
आला. गटारीतली घाण काढून आला. आला रे आला. अरे आला रे आला.
जीवन भाऊ, अहो तो शिवा पवार टाकीव चढला, या जीव देणार आहे.
काय झालं त्याला?
काय झाले काय माहित नाही, जीव देणार आत्महत्या करणार आहे तो.
मला काय घेणं देणं?
साहेब असं का म्हणताय? कारण म्हणजे अहो आपलं हुकमी मतदान आहे ती.
अरे शिवजी आपला माणूस आहे.
मग
कुठल्या टाकीव?
त्या पाण्यात टाकीव.
ए, चला रे.
चला साहेब, पळा पळा, आपलं तेवढंच मतदान आहे. शिवा पवार टाकीव चढलाय.
अरे हे शिवजा, अरे वर काय करतोयस? आ आत्महत्या करू नकोस. अरे वीस तारखेला मतदान जवळ आलंय. अरे माझ्या खोऱ्याच्या चिन्हा मोरलं बटन दाब आणि एकवीस तारखेला वाटलं तर मर. अरे चप्पल घालून कशाला वर चढलायस तू? हा
अरे, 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 अरे,
अरे पोरांनो पळा, टाकी लिकी झाल्या, टाकीतलं पाणी पडायला लागलंय, पळा लवकर इकडं.
पळा, पळा, पळा.
इवे इकडे ये. अरे टाकी लिकी झाल्या, पाण्याचं काहीतरी बघितलं पाहिजे र.
काय झालंय साहेब? हा बरोबर आहे, बघितलं पाहिजे.
अरे आईला लयच पाणी पडतंय र. दिव्या आईला पाणी तुराट खायला लागतंय.
हा
त्या नाना माने नाही पाणीवाला, त्यानं बहुतेक तुरटी जादा टाकल्या वाटतंय.
हा तुरटी नाही साहेब टाकलेली, शिवा पवार मुतलाय वरण.
मग
चला चला.
चल लवकर आप्पा जाऊन वाकुऱ्या वडाच्या रानात काम राहिले ती.
काय लगा हे बघ,
आ बघ, हे बघ कमरे एवढा रस्ता आणि तुमचं पुढारी बघा आणि निवडून द्या.
काय लगा, प्रत्येक वर्षी election आलं की पुढे म्हणतोय मी पाच वर्षांनी विकास करतोय, विकास विकास त्यांचा एकट्याचाच होतोय, जनतेचा काय नाही.
अरे मी काय म्हणतोय, त्यांची चुकी नाही, मतदारांची चुकी आहे आपल्यासारख्या.
हा कोणाची चुकी? आपली चुकी आहे,
अरे आपण जा विचारला पाहिजे, का केलं नाही, चल विचारायला.
बरोबर आहे. चालतंय की काय भेटतोय काय कोणाला?
चल बघू.
कोण बी आमदार येऊन ते खासदार येऊन ते फट्ट्या विचारणार की का रस्ता केला नाही म्हणून. भेटतोय काय कोणाला? अरे विचार.
हे बघ आप्पा, आमदार साहेब इथं जायचं.
आमदार साहेब, काय आमदार साहेब, अहो काय येऊ रस्ता का काय खड्ड्यात रस्ता आहे का खड्ड्यात रस्ता आहे का काय कळेना.
मग कमरे एवढं तण.
कमरे एवढं तण आलोय कसं तर आम्ही वाकत चालत.
अहो, राव मागल्या वेळी म्हटला असा गुळगुळीत डांबरी रस्ता करतो.
प्रत्येक पाच वर्ष झाली मी रस्ता करतो, विकास करतो.
हा
कोणाचा विकास झाला? तुमचा झाला. तुमच्याकडे बुलेट इथं लुणाला टायर भरला पैसा नाही, काय सांगू तुम्हाला अवस्था.
हा आणि मिल्खा शेटचा बैल घेतला.
काय
मारायला नाही ना हो.
काय बंदूक बिंदूक काढ. काय बाबा बंदूक बिंदूक आहे का बघ. हा
बसलं हे बघ.
तुला माहित नाही सुमित, असला आमदार भागात नाही, पंचक्रोशीत असा आमदार मिळणार नाही.
हा
तुला माहित, नादच करायचं नाही. अहो रस्ता काय आज ना उद्या होईल की, वरण निधी आला नसेल ना आमदार काय ढिला पडतोय काय?
हा
रस्ता काय गुळगुळीत केला असता, तुला नाही माहिती.
कर
बर पोरानू, कसा वाटला आपला स्वभाव?
हा
एक नंबर.
तुला काय सांगतोय, साहेबाचा स्वभाव नादच करू नको.
हा, विषय आहे का?
एक नंबर माणूस आहे बघ ह्यो.
काय
एक काय झालं?
माणूस नका, देव माणूस आहे, देव माणूस आहे हो,
हा बरोबर आहे, बरोबर आहे. देव माणूस आहे, देव
काय म्हणलास
देव माणूस,
माणूस,
काय म्हणलास?
देव माणूस, आईला देव माणूस,
काय देव माणूस, देव माणूस.
ठीक आहे ठीक आहे, प्रचार जोमात करायचा
हा
एकच नाव.
शंभर टक्के जीवन भाऊ,
सगळ्यात.
आता सुट्टी नसतंय,
काय म्हणलास?
जीवन भाऊ असू दे, घरी गेलो बांधतो,
एकच नाव.
प्रचार बाण सगळं आणि प्रचार जोरात करा.
घरी गेलो बांधतो, करणार की
आला मग.
आल्याशिवाय राहत नाही, एकच नाव.
आल्याशिवाय राहत नाही. जीवन भाऊ. लागला साहेबांच्या वरती ठेवा लागला बाटली.
आता साहेब झालं वी.
हा
सकाळी नारायण भाऊंचा प्रचार करायला, आता जीवन भाऊंच्याकडनं सोन्याची चेन तुंब्या घेऊन आलाय.
हो,
मला नका कळ ना तुझं, दोन्हीकडनं बी खातोयस आणि मत कोणाला देतोयस?
त्याला काय आहे. हा ते कसं असतंय, आपलं एकच म्हण आहे, यांचं निवडणूक म्हणजे आपली सुखी मिळतंय तोवर खाय अजून का भाषा, आपल्याला काय घेणं देणं.
हा हा आला का आप्पा, तसं नसतंय.
हा
आपण जागरूक मतदार आहे, या असल्या भूलथापांना बळी पडायचं नाही.
शंभर टक्के आहे की. हा
आपण काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं, म्हणजे काय होईल, पाच वर्ष आपल्यासाठी तो काम करेल.
बरोबर आहे.
आता त्यानं आपल्याला ही दिली पन्नास रुपयाची क्वार्टर, पन्नास हजार वसूल करेल पाच वर्षात.
हा पाहिलं, ही बी बरोबर आहे का, माझ्या ध्यानातच आलं नाही.
मग आता आता काय केलं, आणलंय तर पे, पण बटान दाबताना विचार करून बटान दाब आणि मतदान व्यवस्थित कर.
ही बरोबर आहे तुझं. हा शंभर टक्के, शंभर टक्के करणार.
हॅलो मग हे घे पत्रावळ्या टाकण्याला होती.
चल मग जाऊया. असंच नेकला खाली घे, चल.
आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा,
लाईक करा.
शेअर करा, आमचा हा चॅनल सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब
अशाची धमाल पार्टी अवश्य बघा
Ersal Karti.
आणि मतदान सगळ्यांनी अवश्य करा आणि.
लोकशाहीला बळकट करा.
बळकट करा.